नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रम्याने ठरवलेलं असतं, मला काव्याला कायमस्वरूपी पार्थच्या आयुष्यातून तिला काढलंच पाहिजे. आणि अशातच आता लवकरात लवकर पार्थला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी रम्या आता जरा युनिक आयडिया वापरण्याच्या तयारीत असते. ऑफिसमध्ये बसलेल्या पार्थला रम्या म्हणत असते, पार्थ मी काय म्हणते, हल्ली आपण खूपच कामामध्ये बिझी आहोत, असं नाही वाटत का माइंडला फ्रेश करण्यासाठी आपल्याला काहीतरी वेगळं केलं पाहिजे? त्यावर पार्थ आता रम्याकडे पाहतो आणि बोलत असतो, पार्थ आहे मी पार्थ, काय म्हणायचं आहे काय तुला? त्यावर आता थेट रम्या म्हणत असते, माहिती आहे मला तू पार्थ आहेस ते, पण कसं आहे ना, शेवटी माणूस आहेस ना तू, दिवसभर काम करून तुला रिलॅक्स फ्रेश व्हायला काहीतरी हवं ना, आपण जाऊया का कुठे 4 दिवस फिरायला? त्यावर पार्थ म्हणत असतो, अगं काय बोलतेस तू, माझं लग्न झालंय आणि मी माझ्या बायकोशिवाय तुझ्यासोबत येऊ 4 दिवस? त्यावर आता रम्या म्हणत असते, काय झालं, आपण आधी तर जायचो ना. त्यावर पार्थ म्हणत असतो, आधी आपण जायचो ते फक्त कामासाठी, फिरायला नाही. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, मग काय झालं, चालणार नाही का आता जाऊन? त्यावर पार्थने थेट रम्याला नकार दिलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता पार्थला भेटायला ऑफिसमध्ये काव्या आलेली असते आणि काव्या आली आहे हे आता जेव्हा रम्याला कळतं त्यावेळेला रम्या म्हणत असते, काय गे हे काव्या, काय चालवलेस काय तू, ऑफिसमध्ये अचानकपणे येतेस तू काही न कळवता, इथे असं चालत नाही या, हे घर नाही आपलं. त्यावर आता काव्या म्हणत असते, रम्या तुला काय प्रॉब्लेम आहे मी ऑफिसमध्ये आले तर? त्यावर रम्या म्हणत असते, कारण मी इथली मेड मिस्टर मेंढ आहे. त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, तू काही असशील त्याने मला काही घेणं देणं पडत नाही, मी माझ्या नवऱ्याला भेटायला त्याच्याच ऑफिसमध्ये आली आहे आणि ही आमचीच कंपनी आहे. त्यावर रम्या म्हणत असते, काव्या हे बघ, अतिरेकपणा करू नकोस, मी तुला अजिबातच पार्थ जवळ जाणून देणार नाहीये, कारण त्याची महत्त्वाची मीटिंग सुरू आहे आणि त्या मीटिंगमध्ये कोणताच व्यत्यय येऊ नये असं मला वाटतं. त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, हे बघ रम्या, मीही तुला सांगते, मी माझ्या नवऱ्याला भेटल्याशिवाय इथून अजिबातच जाणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर रम्या म्हणत असते, असं म्हणजे तू अडवणूकपणा करणार आहेस तर? आणि लगेचच आता रम्याने थेट काव्याचा हात धरलेला असतो आणि तिला फरफटत ऑफिस बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता मात्र काव्याला रम्याचा खूपच राग येतो आणि लगेचच काव्या बोलू लागते, रम्या जरा जास्तच करतेस तू, लक्षात ठेव, मी अजूनही शांत आहे याचा तू गैरफायदा घेऊ नकोस. माझं जर एकदा डोकं सटकलं ना तर मी काय करू शकते काही सांगता येत नाही. आणि अशातच आता थेट रम्या म्हणत असते, असं म्हणजे तू आता मला मला नडणार आहेस रम्याला? त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, अगं कोण आहेस कोण तू आणि काय समजतेस स्वतःला?
एक गोष्ट विसरतेस का? माझ्याच घरात तू आश्रित म्हणून राहतेस. हे वाक्य आता रम्याच्या जिव्हारी लागलेलं असतं आणि लगेचच आता रम्या म्हणत असते, शट अप काव्या, काय बोललीस तू? आणि अशातच आता थेट काव्या म्हणत असते, जे खरं आहे तेच बोलली मी. माझं घर आहे, देशमुखांचं घर म्हणजे, आणि त्या घरातली मी मोठी सून आहे. त्यानंतर मी बोलूच शकते की माझ्या घरात तू आश्रितप्रमाणे राहतेस. त्यावर रम्या म्हणत असते, तोंड सांभाळून बोल. खरं तर मी माझ्या मामाच्या घरात राहते, ते माझं घर आहेच, माझ्या आईचं सुद्धा आहे. आणि लक्षात ठेव महत्त्वाची गोष्ट, तुझं तर लग्न पार्थशी आत्ता झालंय, काही महिने झालेत. मी तर पार्थ बरोबर गेली 27-28 वर्ष काढली आहेत आणि तुला येऊन काही तुटपुंजे दिवस झाले आहेत आणि तू मला माज दाखवतेस, या रम्या देशमुखला माज दाखवतेस. त्यावर लगेचच आता काव्या बोलत असते, बघ किती माज आहे तुझ्यात. आता काय म्हणालीस तू, रम्या देशमुख? अगं तुझं आडनाव देशमुख कसं असू शकतं? देशमुख अण्णा तर माझ्या नवऱ्याचं आहे आणि माझं लग्न झालंय पार्थशी, तुझं नाही. का स्वप्नात माझ्या नवऱ्याशी लग्न करून मोकळी झालीस तू? त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, काव्या आताच्या आता या ऑफिसच्या बाहेर जा, पुन्हा इकडे तोंड दाखवू नको. आणि तेवढ्यात या दोघांचा वाद सुरू आहे हे बाहेर असलेल्या पार्थला कळतं आणि लगेचच पार्थ लगेच म्हणत असतो, काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? या ऑफिसमध्ये असा वाद घालणं तुम्हा दोघांना शोभतं का? शिकलेला आहात ना तुम्ही? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, बघा ना पार्थ, मला आपल्याच ऑफिसमध्ये यायला ही मनाई करते. त्यावर रम्या म्हणत असते, पार्थ मी मनाई करत नव्हते, पण तुझी एक महत्त्वाची मीटिंग चालू होती, त्यामुळे मला असं वाटलं की हिने तुला डिस्टर्ब करू नये. त्यावर मात्र काव्याला आता पार्थ म्हणत असतो, रम्याचं यात काहीच चुकलं नाहीये, ऑफिसच्या वेळी ऑफिसचंच काम, घरीचं कोणतं काम नसतं. त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, म्हणजे पार्थ तुम्हाला असं म्हणायचंय का तुमच्या ऑफिसच्या वेळात मी तुम्हाला भेटायला येऊ शकत नाही? आता हल्ली तुमचं माझ्याकडे लक्षच नाहीये. एक काळ असा होता माझ्या मागं मागं फिरत होतात, मी तुम्हाला इग्नोर करायचे तर तुम्ही मला मनवायचात, पण मी आता तुमच्या मागे मागे फिरते तर तुम्ही मला फाट्यावर मारताय. आणि अशातच आपण पाहतोय आता त्याच ऑफिसमध्ये पार्थचे वडील विक्रमादित्य आलेले असतात आणि त्यांनी हा वाद होताना पाहिलेलं असतं. आणि लगेचच आता ते पुढे म्हणत असतात, पार्थ, काव्या, रम्या आत्ताच्या आत्ता शांत व्हा आणि आपापल्या कॅबिनमध्ये जा. त्यावर मात्र आता पार्थ वडिलांचं ऐकतो आणि आपल्या कॅबिनमध्ये जातो, रम्याही जाते, पण काव्या तिथेच उभं राहून म्हणत असते, बाबा अहो माझं कोणतं कॅबिन, मी कुठे जाऊ? त्यावर लगेचच आता विक्रमादित्य हसू लागतात. ते म्हणत असतात, अगं काव्या, जे कॅबिन तुझ्या नवऱ्याचं तेच कॅबिन तुझं. आणि अशातच आता काव्याला कळून चुकलेलं असतं की तिच्या सासऱ्यांना नेमकं काय म्हणायचं आहे. आणि लगेचच आता काव्या हसत मुखत थेट पार्थच्या कॅबिनमध्ये गेलेली असते आणि हे लांबूनच रम्याने पाहिलेलं असतं आणि रम्याचा चांगलाच जळफळाट होत असतो. रम्या म्हणत असते, हा मामा पण ना नको तिथे आला, चांगलंच या काव्याला धडा शिकवला असता पार्थ आणि मी. आणि अशातच आता काव्याला कॅबिनमध्ये येताना पार्थ पाहतो आणि म्हणत असतो, तुम्ही इथे? अहो बाबांनी काय म्हटलं होतं तुम्हाला? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, तुम्हाला कळलं नाही का त्यांनी काय म्हटलं? आप आपल्या कॅबिनमध्ये जा, जी तुमची कॅबिन ती माझी कॅबिन. अशातच आता पार्थ म्हणत असतो, अच्छा बसा. इकडे आपण पाहतोय आता विक्रमादित्य घरी आलेले असतात आणि ते हसत असतात. त्याच वेळेला मानिनी म्हणत असते, काय हो, काय झालंय काय? आज चक्क ऑफिसमधून आल्यानंतर तुम्ही नुसतं हसताय. त्यावर लगेचच आता विक्रमादित्य ऑफिसमध्ये घडलेली सगळी घटना मानिनीला स्टार्ट टू एंड सांगत असताना मानिनी म्हणत असते, काय हे असं घडलं? त्यावर लगेचच आता विक्रमादित्य म्हणत असतात, हो ना, आपली मुलं एवढी मोठी झाली पण अजूनही लहान मुलांसारखी भांडत आहेत. ते पाहताना असं वाटलं की खरंच दोन थोबाडीत द्याव्या, पण तेवढी आता ती लहान राहिलेली नाही आहेत ना. आणि अशातच मानिनी म्हणत असते, काय हो, काय पण बोलताय तुम्ही. आणि अशातच आपण पाहतोय फायनली मानिनीला असं म्हणावं लागतं, म्हणजे तुम्ही गेलात म्हणून सगळं सॉल्व्ह झालं, नाहीतर वाद विकोपाला गेला असता आणि मग शेवटी रम्या घरी रडत आली असती आणि मग तिला समजवण्यातच आपला बराच वेळ गेला असता. त्यावर लगेचच आता विक्रमादित्य अशा प्रकारे हसत असतात की विचारून सोयच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आजच्या या व्हिडिओबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.